नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. श्रोते हो, रामायण म्हटले की श्रीराम, सीता, लक्ष्मण, भरत यांचं नाव लगेच आठवतं. पण आपल्याला माहीत आहे का, श्रीरामांची एक थोरली बहीणही होती. तिचे नाव होते शांतादेवी. तिच्या त्यागामुळेच रामाचा जन्म शक्य झाला. आज आपण ऐकणार आहोत तिची विस्मरणात गेलेली पण अत्यंत महत्त्वाची अशी कथा. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्रोते हो, शांताच्या जन्मानंतर अयोध्येत 12 वर्ष दुष्काळ पडला. हा दुष्काळ तिच्या जन्मामुळे पडल्याचे राजाला सांगितले गेल्यावर त्याने तिची रवानगी मावशीकडे केली व शांता परत कधीच अयोध्येला आली नाही. शांता आणि ऋषिशृंग यांचे वंशज हे सध्या सिंगल राजपूत आहेत, ज्यांना एकमात्र ऋषीवर्षी राजपूत असं म्हटलं जातं. राजा दशरथ यांचे अर्धे आयुष्य उलटून गेले तरी त्यांना पुत्र नव्हता. राजघराण्याचा वारस चालवण्यासाठी पुत्र असावा अशी इच्छा कुलगुरू वशिष्ठ यांना राजा दशरथाने सांगितली. तेव्हा ऋषी वशिष्ठ यांनी पुत्र कामेष्टी यज्ञ करण्याचा सल्ला दिला. या यज्ञाचे मुख्य अतिथी म्हणून क्षत्रिय कुळातील श्रेष्ठ ऋषी आणि जावई ऋषिशृंग यांना मान द्यावा असे कुलगुरू वशिष्ठ यांनी सांगितले. त्यानुसार ऋषिशृंग यांना मुख्य अतिथी म्हणून मान दिला आणि राजा दशरथ आणि तिन्ही राण्या सेवक म्हणून सर्व सेवा करीत होते. यज्ञपूर्तीच्या वेळेस तिन्ही राण्यांना पयास म्हणजेच प्रसादासाठी 3 गोळे देण्यात आले. तेव्हा राणी सुमित्रा हिचा प्रसादाचा गोळा घारीने झडप मारून नेला. तो घारीच्या चोचीतून निसटला आणि अंजनीने म्हणजेच हनुमानाची आई हिने प्राशन केला. त्यातूनच हनुमानाचा जन्म झाला. यावर संत नामदेवांचा अभंग आहे. पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो सेविला, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, चैत्रशुद्ध पौर्णिमेसी सूर्योदय समयासी, महारुद्र प्रगटला नामा म्हणे म्या वंदिला. नंतर कौसल्या आणि कैकेयीने आपल्या प्रसादातून अर्धा अर्धा प्रसाद सुमित्रा हिला दिला. त्यानंतर श्रीराम, लक्ष्मण, शत्रुघ्न आणि भरताचा जन्म झाला. त्यामुळे जास्त चर्चा नसली तरी शांता आणि पती ऋषिशृंग यांना या चौघा राजकुमारांच्या जन्माचे श्रेय मिळते. रामायणात नारी शक्तीचे प्रतीक असलेल्या अनेक महिलांचे वर्णन आहे. अगदी माता कौसल्यापासून ते देवी सीतेपर्यंत. तसंच उर्मिला, तारा, मंदोदरी अशा अनेक महिलांची माहिती आपल्याला रामायणातून सहज मिळते. पण प्रत्यक्ष श्रीरामांची थोरली बहीण असलेल्या शांताविषयी फारशी माहिती मिळत नाही.
शृंग ऋषींच्या निमित्ताने राजा रोमपद आणि शांता यांचा नाम उल्लेख वाल्मिकी रामायण आणि इतर काही रामायणांमधून मिळतो. राज्यातला दुष्काळ हटवण्यासाठी राजा रोमपादाने अरण्यातल्या आश्रमातून ऋषिशृंगाला युक्तीने पाचारण केलं होतं. त्याच्या नुसत्या आगमनाचे पावसाचं आगमन होईल असा सल्ला त्याला देण्यात आला होता. विभांडक ऋषींना उर्वशीपासून झालेला हा मुलगा जंगलातच जन्मला आणि तिथेच वाढला. त्यांनी तरुण वयात येईपर्यंत स्त्री दर्शनही घेतले नव्हते. त्यामुळे राजाराव रोमपादने पाठवलेल्या स्त्रियांना बोलून तो त्यांच्या पाठोपाठ अंगदेशात आला आणि या शुभागमनाने तिथे पावसाचेही आगमन झाले. त्यानंतर विभांडक ऋषींना राग येऊ नये म्हणून राजाने आपली कन्या शांताचा ऋषीशृंगांशी विवाह लावून दिला. पुढे दशरथाने शांतासह ऋषिशृंगांना अयोध्येत बोलावून त्यांच्या पौराहित्याखाली शरयूकाठी पुत्रकामेष्टी यज्ञ केला. श्रीमद भागवत पुराणाच्या 9व्या स्कंदातही रामकथा आहे. तिथेही तिचा उल्लेख अशा स्वरूपाचा आहे. महाभारतात पण राजा रोमपद याने आपला मित्र दशरथाची कन्या दत्तक घेतल्याचा उल्लेख आहे. त्यानंतरच्या साहित्यात ही कन्या म्हणजे शांता असे उल्लेख येऊ लागले. विशेषतः प्रादेशिक भाषांमधून, लोकसाहित्यांमधून असे अनेक उल्लेख आढळतात. राजा दशरथाला आपल्या रघुवंशाला पुढे नेण्यासाठी पुत्राचीच आस होती. त्यामुळे शांताचा पिता म्हणून त्यांचं फारसं वात्सल्य दिसून येत नाही. कौसल्याच्या पोटी शांताचा जन्म झाल्यानंतर त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी सुमित्रेशी आणि नंतर कैकेयीशी विवाह केला. त्यानंतरही पुत्रप्राप्ती न झाल्याने त्यांनी आपल्या कन्येच्या मदतीनेच ऋषिशृंगाला अयोध्येत आणून त्यांच्याकडून पुत्रकामेष्टी यज्ञ करून घेतला असं दिसून येतं. जनक पिता आणि दत्तक पिता या दोघांच्याही वेगवेगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी शांताने त्यागच केल्याचं दिसून येतं. शांता ही दशरथ आणि कौसल्या यांचं पहिलं मूल, अयोध्येची थोरली राजकन्या, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न यांसारख्या अलौकिक भावांची थोरली बहीण. अयोध्येत ती अर्थातच एका सुखी राजकुमारीप्रमाणेच वाढली. वेदविद्या, कला, युद्ध कौशल्य याचे तिने शिक्षण घेतले. कालांतराने तिला अंग देशाचा राजा रोमपद यांनी दत्तक घेतलं आणि रोमपद आणि त्यांची पत्नी वर्षिणी यांनी तिला प्रेमाने वाढवले. रोमपदाच्या इच्छेनुसार या सुंदर राजकुमारीने राजवैभव सोडून अरण्यात वाढलेल्या एका ऋषिकुमाराशी विवाह केला. जनक पित्याची पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण करण्यासाठी ती पुन्हा पतीसह आपल्या जनकगृही अयोध्येला गेली. तिच्याच त्यागामुळे श्रीराम आणि इतर भावंडांचा अवतार होण्यास मदत झाली. आजचा विचार केला तर आपल्या देशात राम भगिनी शांताची दोन मंदिरे आहेत. त्यापैकी पहिलं मंदिर हिमाचल प्रदेशात कुल्लू इथं आहे. तिथे शांताची पती ऋषिशृंग यांच्यासोबत पूजा होते. दुसरं मंदिर कर्नाटकात शृंगेरी इथे आहे. तिथेही तिची पूजा पती ऋषिशृंग यांच्यासोबत होते.
याच ठिकाणी ऋषी शृंग यांचा जन्म झाला आणि त्यांच्यावरूनच शृंगेरी हे नाव पडलं असे म्हटलं जातं. तर श्रोते हो, आपल्याला ही शांतादेवीची कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच ऐकून न आलेल्या लोककथा, पुराणकथा आणि Aapali-Sanskruti जपणाऱ्या गोष्टींसाठी Aapali-Sanskruti या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या इतिहासाची ओळख जपा. धन्यवाद.